नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. अखेर बारामतीतून नणंद जिंकली आणि भावजय हरली. बारामतीतून सुप्रिया सुळे यांनी 1,53,000 मतांच्या फरकांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. याचाच अर्थ मुळातच संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात जी अत्यंत हाय व्होल्टेज लढत म्हणून जिच्याकडे पाहिलं जातं किंवा पाहिलं गेलं होतं, त्या लढतीत यावेळी सुप्रिया सुळे यांचाच विजय झाला आणि बारामती कुणाची याचं उत्तर बारामतीच्याच मतदारांनी क्लिअर दिलं. खरं तर मुळातच सुप्रिया सुळे का जिंकल्या याचं उत्तर आता शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्या ठिकाणी जर पाहिलं तर मुळातच बारामतीमध्ये अजित पवारांची मोठी ताकद आहे. शरद पवार साहेबांनी देखील त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे आणि आतापर्यंत सुप्रिया सुळे यांना विजयी करण्यात अजित पवारांचा मोठा वाटा होता, हे सुप्रिया सुळे देखील नाकारू शकत नाहीत. पण ही पहिल्यांदा अशी निवडणूक झाली की ज्यावेळी सुप्रिया सुळेंच्या पाठीमागे त्यांचा भाऊच नव्हता. खरं तर या लढतीमध्ये त्या एकाकी पडल्या की काय असं वाटत होतं, पण ऐनवेळी संपूर्ण कुटुंब सुप्रिया सुळे यांच्या मागं उभं राहिलं. शिवाय स्वतः शरद पवार या लेकीचा बाप म्हणून सुप्रिया सुळे यांच्यासाठी निवडणूक रिंगणात प्रचारासाठी उतरले आणि आज अखेर बारामतीत सुप्रिया सुळे या 1,53,000 मतांच्या फरकाने विजयी झाल्या. यावर सुप्रिया सुळेंनी दिलेली प्रतिक्रिया अतिशय बोलकी होती. सर्वसामान्य माणसानं माझ्यावर जे काही प्रेम केलं ते मतांच्या रूपानं EVM मशीनमध्ये टाकलं आणि त्याचंच उत्तर आज संपूर्ण महाराष्ट्राला मिळालं. मुळातच आपल्याला सर्वांना माहीत आहे की सुप्रिया सुळे या आधी 3 वेळा बारामतीच्या खासदार राहिलेल्या आहेत. एकदा भाजपच्या कांता नलावडे, दुसऱ्यांदा रासपचे महादेव जानकर आणि तिसऱ्यांदा भाजपच्या कांचन कुल यांचा त्यांनी पराभव केला. पण यावेळची निवडणूक अशी महत्त्वाची ठरली की त्यांचीच भावजाई त्यांच्याच विरोधात निवडणूक रिंगणात उतरली. मुळातच ही लढत होणार का नाही हा पहिला प्रश्न होता, या दोघी एकमेकांसमोर येणार का नाही हा देखील प्रश्न पडला होता. पण शेवटी राजकारणात सर्व काही घडतं, नणंद भावजय या दोघीही एकमेकींच्या समोर उभ्या ठाकल्या. आता सुप्रिया सुळे का जिंकल्या हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचं कारणच असं की पहिल्यांदाच यावेळी अजित पवार हे कुटुंब वेगळं आणि शरद पवार आणि त्यांच्या जोडीला उरलेलं सगळं कुटुंब सुप्रिया सुळेंच्या बाजूला गेलं. आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर होता, तो म्हणजे अजितदादांविषयीचा कुठेतरी सुप्त राग बारामतीकरांच्या मनात होता. कारण की बारामती म्हटलं की शरद पवार आणि शरद पवार म्हटलं की बारामती असं समीकरण. आत्तापर्यंत गेल्या 60 वर्षांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी बारामतीकरांनी शरद पवारांना प्रचंड प्रमाणात मतही दिली आणि या घराण्यावर प्रेमही केलं. पण पहिल्यांदाच कुठेतरी घरात वितुष्ट निर्माण झालं, पक्ष फुटला, घर फुटलं आणि मग अजित पवार हे कुटुंब बाजूला झालं.
यावेळी अजित पवारांविषयीचा राग मनात तर होताच, पण त्याहीपेक्षा शरद पवारांविषयीचं प्रेम बारामतीकरांमध्ये जास्त होतं आणि तेच प्रेम या मतपेटीतून आपल्याला पाहायला मिळालं. हा कारण नंबर 1चा भाग. दुसरा कारण म्हणजे मलिदा गँग असा एक प्रचार सभेमध्ये मोठा प्रकार पुढे आला होता. अजितदादांसोबतचे जे पदाधिकारी आहेत ही सगळी मलिदा खाणारी गँग आहे आणि या गँगनं आतापर्यंत स्वतःचीच भरती केली, बारामतीत काहीच केलं नाही. शेवटी अजित पवारांनी हा देखील प्रचार कुठेतरी, हा देखील मुद्दा आपल्याच प्रचारात घेतला आणि त्या पदाधिकाऱ्यांना पूर्णपणे आपण बाजूला करू असं देखील स्वतःहून म्हटलं गेलं, पण शेवटी त्याचाही फॅक्टरचा भाग काही झाला नाही. तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी सुप्रिया सुळे यांची जनसंपर्काची भूमिका. तुम्ही कुठल्याही मतदारसंघात गेलात, दौंड, इंदापूर, बारामती किंवा इकडे खडकवासला जरी जो शहरालगतचा भाग आहे त्या ठिकाणी आपण आलो, पुरंदर असो, प्रचंड मोठा जनसंपर्क सुप्रिया सुळे यांचा होता. दुसरी गोष्ट, सुप्रिया सुळेंनी लोकसभेत देखील विविध प्रश्नांची बाजू मांडली होती आणि या सगळ्यांमध्ये सुप्रिया सुळे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे शरद पवारांच्या कन्या. त्यामुळे शरद पवारांच्या सोबत जी सहानुभूतीची लाट त्यांच्यासोबत जी आली होती त्या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन सुप्रिया सुळेंनी या विजयी रथात बसण्याचं स्वप्न साकार केलं. त्यामुळे मुळातच एकतर अजितदादांविषयीचा राग, शरद पवारांविषयीचं प्रेम, त्यांच्याविषयी निर्माण झालेली सहानुभूतीची लाट, या सगळ्याच गोष्टींचा जर एकत्र ताळमेळ कुठं बसवला तर सुप्रिया सुळे का जिंकल्या याचं उत्तर निश्चितपणे मिळू शकतं. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.